सरांचं 60 एकरचं पाणी एकही थेंब वायाला जात नाही आणि तो त्यांना जमिनीमध्ये मुरवून त्यांच्याच विहिरीला नाही तर गावातल्या आजूबाजूच्या पंचक्रोशीतल्या गावाला सुद्धा त्यांचं हे पाणी जातं. कारण की आपण जर पाहिलं तर घराच्या एका छताहून एक स्क्वेअर एक गुंठ्याहून किती पाणी वाहत असेल तर त्याची कल्पना तुम्हाला माहितीच असेल. तर या ठिकाणी जो गड्डा केलेला आहे तो गड्डा या ठिकाणचं सर्व पाणी जिरवण्याचं काम करतो. इथं जर तुम्ही जवळ आलात, या भाऊ जरा, इथं जर जवळ जवळ आलात तर या ठिकाणाहून तुम्हाला पाणी जिरलेलं दिसतंय, या ठिकाणाहून तुम्हाला पाणी, आणि एका हंगामात पाणी किती जिरतं तर 3.5 लाख लिटर पाणी जिरतंय. आता यांना आपण याचा फरक विहिरीला कसा पडला, इथं बाजूलाच विहीर आहे ते पण आपण दाखवू या सर. तर हे जवळपास 4 वर्षाचं संशोधन आहे आणि 4 वर्षाच्या संशोधनानंतर एक सोपी साधी सरळ पद्धत विकसित झाली, तिला नाव जलतारा. आणि जलताराचे व्हिडिओ आपण बघितले असतील प्रत्येक आपल्या सोशल मीडियाच्या अकाउंटवरती. आणि इथं जर बघितलं भाऊ जरा पाणी दाखवा, एवढं पाणी सर याच्या अगोदर कधी येत होतं का?
सर, इतक्या लवकर पाणी येतच नव्हतं. आमच्या गावाची रचना आणि आमच्या गाव हे तुम्हाला मी सांगतो, इथं कुठलाही पाण्याचा सोर्स नाही, इथं पर्क्युलेशनचे कुठलेही साधनं नाहीत, नदी नाही, काही नाही. एक छोटासा नाला आहे, त्या नाल्याला पण तुम्हाला मी सांगतो की खूप पाऊस पडला तर थोडंफार पाणी यायचं.
हो, तरच पाणी. बाबा इकडे या जरा, थांबा.
आणि म्हणजे या विहिरीला तर तुम्हाला मी सांगतो, असं म्हणतात ना सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये खडा फुटल्याच्या नंतर पाणी, तर त्यावेळेस पाणी यायला सुरुवात व्हायची.
हो हो हो. आणि आज हे विहीर जास्तीत जास्त एक 5 फुटावर, 6 फूट, 5च फुटावर आहे, बरोबर?
हो हो हो,
म्हणजे हे जर वगळता तर 5 फुटावर पाणी आहे, नितळ पाणी आहे असं.
5 फुटावर पाणी आहे. हो हो, म्हणजे पाणी आता जमीन लेवलला आहे.
बरोबर बाबा? हो हो
आणि हे जे वर आपण बांधकाम केलेलं आहे, हे वरचे कडे आहेत, हे जुनी विहीर आहे, आमच्या आजोबांना 65 वर्षापूर्वी केलेली आहे.
हो हो, बरोबर. हे वरती बरोबर बरोबर,
तर आज जमीन लेवलला पाणी आलेलं आहे.
नक्कीच.
10 जूनला दीपक भाऊ पाऊस सुरू झाला, 15 जूनला विहीर माझी 50% भरली होती आणि त्याच्यानंतरच्या दुसऱ्या पावसामध्ये या कंडिशनला विहीर आली.
हो हो, नक्कीच.
याचं रहस्य तुम्ही जे सांगितलेलं आहे की या म्हणजे जवळपास 25 एकरमध्ये 30 शोषखड्डे आहेत, एकही थेंब पाणी या 30 एकरमधला बाहेर गेला नाही, 25 एकरमधला बाहेर गेला नाही.
हो, बरोबर बरोबर, बर,
आणि मग चमत्कार असा होता की ज्यावेळेस पहिल्यांदा मी हे संशोधन केलं 2020ला, त्यावेळेस मला एवढी आतुरता होती की हे पाणी आता जमिनीत जाणार आहे आणि मग जमिनीत जाऊन येणार कुठं.
हो, बरोबर बरोबर,
तर दुसऱ्या दिवशी मी इतक्या कुतूहलानं विहिरीत पाहायला आलतो, त्यावेळेस विहिरीचं बूड दिसत होतं. म्हणजे तुम्ही म्हणतो ना मी नेहमी की झाडून काढलेल्या सारखी परिस्थिती होती.
हो हो
तर अक्षरशः तुम्हाला मी सांगतो, त्या दिवशी माझ्या जीवनातला सगळ्यात मोठा आनंदाचा क्षण होता. आणि त्या दिवशी मला कळालं की जलतारा या देशात क्रांती कराल.
नक्कीच नक्कीच.
म्हणजे अर्धी विहीर भरलेली होती 20 फूट, आणि त्याच्यानंतर 2-3 पावसामध्ये परत हीच परिस्थिती झाली.
हो हो हो, बरोबर,
मग माझ्या लक्षात आलं की हे वाहून जाणारं पाणी या शोषखड्ड्याच्या माध्यमातून जमिनीत मुरलं आणि जमिनीची पाणी पातळी वाढली आणि ते विहिरीत आलं. म्हणून शेतकरी मित्र, माझं स्वतःचं आणि असंख्य शास्त्रज्ञांचं मत हेच आहे की पाण्याची साठवणूक जमिनीच्या वर नाही आहे, पाण्याची साठवणूक जमिनीच्या खाली आहे.
हो. हो, बरोबर,
आणि काय झालंय दीपक भाऊ, पाऊस पडतो, वाहून जातो, पाण्याला थांबायला जागा नाही आणि नुसतं थांबूनही जमणार नाही.
बरोबर.
जर तुम्ही थांबवलं तर त्याच्यातलं 70-80% पाणी बाष्पीभवनानं उडून जातं.
हो,
त्याला डायरेक्ट, यस, त्याला डायरेक्ट जमिनीच्या भूगर्भात, म्हणजे जसं पावसाचं पाणी येतं तशाला तसंच जमिनीच्या भूगर्भात ते आपण जर नेलं तर तीच तर प्रक्रिया आम्ही जलतारातून केली आहे.
वाळत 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 घासल्यासारखं होतं. बरोबर
आलेलं प्रत्येक थेंब, आलेला सगळे लोंढे पावसाचे जलताराच्या शोष खड्ड्यातून लाखो लिटर पाणी जमिनीत न्यायलेत, पाण्याची पातळी वाढवायली आहे. आणि मी जे सांगतो की पाण्याचं स्टोरेज जमिनीच्या खाली आहे, आपण फक्त काढायचं करायला लागलोय.
बरोबर, वरती नाही. बरोबर.
दरवर्षी एका गावात 100 विहिरी व्हायल्यात, 500 बोरवेल व्हायला लागलेत, चाळणी करण्याचं काम चालू आहे जमिनीची, पण भरण्याचं काम कोण करायलंय?
हो, बरोबर. हो, नक्कीच.
जलतारानं जमिनीचं पोट भरण्याचं काम केलंय. म्हणून मंठा परतूर तालुक्यातल्या 200 गावामध्ये क्रांती घडली आहे.
नक्कीच.
जिथं 60-60 फुटाच्या विहिरी कोरड्या होत्या, आज आमच्याकडं परिस्थिती अशी आहे, 4 वर्षापूर्वी ज्या शेतकऱ्यांनी जलताराचे म्हणजे शोषखड्डे घेतलेत त्यांनी पाण्याच्या व्यवस्थेसाठी शेततळे केले होते.
बरोबर.
आता शेततळे मोडतायत लोक, एक एक एकर जमीन वहितीत आणतायत आणि परत नवीन विहीर करण्याचं काम नाही.
बरोबर. गरज
आज माझ्या 25 एकरला ही 35 फुटाची विहीर पुरून उरते, पुरून, म्हणजे पूर्ण 35 एकर हे तुम्हाला दिसतंय, पूर्ण बागायती आहे.
पूर्ण होतं. बरोबर. हो,
सीताफळं येतं, जांभळ आहे, मोसंबी आहे, परत माझ्याकडं पेरू होते, मी आत्ता पेरू काढले ते सगळं ड्रीपवर आणि सगळं काही नैसर्गिक पद्धतीनं, म्हणजे 12 महिने ही विहीर आमच्या शेतीला पुरते.
बरोबर. बरोबर. बरोबर.
समोर माझा व्यवसाय हॉटेल, हॉटेलला आम्हाला दररोज कमीत कमी 10,000 लिटर पाणी लागते.
हो, बरोबर.
याच विहिरीवरून हॉटेलला पाणी पुरवलं जातं. म्हणजे हा सगळा जलताराचा चमत्कार आहे.
बरोबर.
परत हे जे माझं खालचं शेत आहे, हे खालचं शेत आमच्या आजोबा शेती करत होते तेव्हापासून खाली एक नाला आहे, त्या नाल्याला पाणी आलं की ते चिबडतं.
हो, बरोबर.
म्हणजे कधीच आमच्या वडिलांना त्याच्यात रब्बीचं पीक केलेलं मला आठवत नाही. ज्यावेळेस मी हे जलतारा केलं, एका वर्षामध्ये किती पाऊस पडू द्या, 10 घंट्यात पाण्याचा निचरा होतो. म्हणजे त्या आलेलं पाणी शोषखड्ड्यातून जमिनीत चाललंय, वर लगेच वापसा व्हायला सुरुवात व्हायली, पिकं संरक्षित व्हायलेत.
बरोबर.
तुम्ही शेतीमधले पारंगत आणि तज्ज्ञ आहात, चिबड्या रानावर मोसंबी करतात?
नाही करताय.
माझी चिबड्या रानावर मोसंबी आहे आणि त्याच्यात मी 2-2 3-3 आंतरपिकं घेतोय.
बरोबर. बरोबर.
भाजीपाला असेल, सोयाबीन असेल, आता निघाल्यावर परत हरभरं करतो.
हो,
म्हणजे शेत चिबडण्याचा प्रॉब्लेम पण सुटला. म्हणजे शेतकऱ्याच्या समोरचे जे दोन मुख्य प्रश्न आहेत दीपक भाऊ, दोन्हीवर जलतारानं उत्तर दिलेलं आहे.
नक्कीच.
आणि आज तुम्ही या ठिकाणी आलात की जिथं ही संशोधित झाली आहे.
बरोबर.
जलतारा नाव पण कसं पडलं, याच गाईच्या गोठ्यात मी बाजावर झोपलेलो होतो आणि वर पाहत होतो. ज्यावेळेस हे चक्र डोक्यात चालू होतं त्यावेळेस वर पाहत असताना उन्हाळ्याचे दिवस होते, सगळे तारे सितारे चमकत होते आणि माझ्या डोक्यात होतं की आपण पण असे शोषखड्डे जमिनीवर करायलोय ज्याचा उद्देश एक आहे की आलेलं पाणी आपल्याला जमिनीच्या भूगर्भात न्यायचं आणि त्या काळ्या माईचं पोट भरायचं पाण्यानं.
हो. हो. हो.
आणि मग लक्षात आलं की खाली जल न्यायलोय आणि वर तारे आहेत, मग याला नावही आपण जलतारा देऊन टाकू.
वा वा,
आणि आपोआप गुरुदेवांच्या कृपेनं आणि ईश्वरी साक्षात्कारानं त्या नावाचा जन्म झाला.
नक्कीच.
<laughs>
आता 4 वर्ष झाली आपल्या संशोधनाला, बरोबर आहे.
4 वर्ष झाले, 2020 ला हे संशोधन केलं आपण.
सुरुवात आपण ह्या विहिरीला प्रायोगिक तत्वावर वापरले सुरुवातीला, हिला पाणी आणलं, नंतर दुसऱ्याकडं चालू.
हो हो, नंतर नंतर
आणि दुसऱ्या आता आम्ही जे फिरलो आणि दाखवले, एका एका दिवसाला 20-20 JCB यांचे काम करतात. जवळपास 50-60 नाही 70 त्यांचे स्वयंसेवक काम करतात. कुठं घ्यायचं, कुठं उतार आहे, कशा प्रकारे करायचा आणि प्रामाणिकपणे ॲप्लिकेशनद्वारे गड्डा करून तो मोजून त्याच्यामध्ये टाकून हे सगळं काम केलं जातं आणि खूप चांगल्या प्रकारे त्यांचं काम ह्या पंचक्रोशीमध्ये झालेलं आहे.
नाही, एखाद्या नवीन गावाला दीपक भाऊ जर करायचं तर आम्ही जी काही म्हणजे इथं फ्रेम डेव्हलप केलेली आहे ती अशी आहे की आम्ही डिसेंबरमध्ये गावाच्या निवडी करतो, बरोबर आहे.
हो हो.
आणि मी सुरुवात माझ्यापासून केली, नंतर 4 गावं. मी ज्या कर्मभूमीत राहतो मंठा परतूर तालुका, आणि हा माझा जो एक मतदारसंघ आहे 219 गावचा, मी ठरवलं की राळेगण सिद्धीच्या नंतर दुसरं राळेगण बनलं नाही, हिवरे बाजारच्या नंतर दुसरं हिवरे बाजार बनलं नाही, आणि तेही पाण्यामुळेच आदर्श गावं बनले.
हो, बरोबर, हो,
पण आपण माझा उद्देश एक होता की ह्या संशोधनाचा मी आणि माझा मित्र आहे मनू निंबोधरी म्हणून, आम्ही दोघांनी मिळून हे संशोधन केलेलं आहे.
बरोबर.
तो अमेरिकेमध्ये असतो.
बरोबर,
आमच्या दोघांचा उद्देश हा होता की आपल्याला स्केलवर काम करायचं, म्हणजे एका वेळी 100 गावं 200 गावं हे पाणीदार बनले पाहिजेत. सहज सोपी पद्धत डेव्हलप केली आहे, टेक्निकल पॅरामीटरवर 100% उतरलेली पद्धत आहे. मग आम्ही ज्या गावांची निवड करतो त्या गावातून एक सुशिक्षित बेरोजगार मुलगा घेतो, त्याला परमपूज्य गुरुदेवांच्या युवक नेतृत्व प्रशिक्षण कार्यक्रमाची ट्रेनिंग आपल्या सेंटरमध्ये देतो, जलताराची ट्रेनिंग देतो.
बरोबर,
आणि जानेवारी फेब्रुवारी मार्चमध्ये आम्ही निवडलेल्या सगळ्या गावांचा सर्वे करतो.
बरोबर,
त्याचा ॲप डेव्हलप केलं आहे, त्याच्यामध्ये पूर्ण गावात किती कुटुंब राहतात, शेतकरी किती राहतात, त्यांना किती एकर जमीन आहे, सर्वे नंबर किती आहे, गट नंबर किती आहे, ह्या सगळ्या पाण्याची पातळी किती आहे, म्हणजे जानेवारीमध्ये विहिरीची पाणी पातळी किती आहे, बोरवेलची पाणी पातळी किती आहे, फेब्रुवारीमध्ये किती आहे, मार्चमध्ये किती आहे. आणि ज्यावेळेस नांगराट होते, एप्रिल मे महिन्यामध्ये रानं रिकामे होतात, त्यावेळेस आम्ही JCB घेऊन त्या गावात जातो. प्रत्येक एक एकरमध्ये उताराला 4x4चा मार्कआउट टाकतो, JCB खड्डा करते, शेतकरी ट्रॅक्टर लावून दगडं आणतात किंवा स्वतः त्यामध्ये दगडं भरतात. या पद्धतीनं अत्यंत सोप्या पद्धतीनं करतो.
हो,
आणि मग त्याच्यानंतर पावसाची वाटच पाहायचं काम आहे. माझा निष्कर्ष असा आहे की ज्या ज्या गावात आम्ही सुरू केलं, मग 4 गावं, 50 गावं, आज 180 गावापर्यंत या म्हणजे मंठा परतूर आणि जालना तालुक्यातल्या आम्ही पोहोचलेलो आहोत.
बरोबर,
आणि 4 वर्षात 180 गावं म्हणजे तुमच्या लक्षात येईल की साधन सामुग्री आणि यंत्रसामुग्री आणि सहकार्य जर असेल तर एका वेळी आपण 1000 गावं करू शकतो.
हो, करण्याची भावना नक्कीच नाही.
इतकी सुंदर टेक्निक आहे.
हो,
मग याने काय झालं की आमच्याच या कर्मभूमीतल्या मंठा परतूर तालुक्यातल्या, जालना तालुक्यातल्या 100 मुलांना रोजगार भेटला.
बरोबर,
7 महिने ते या प्रकल्पावर काम करतात, म्हणजे त्यांनाही आर्थिक मदत व्हायला लागली आहे, त्यांचे कुटुंब उभा राहिले.
हो,
दुसरा फायदा, ते त्या गावातले शेतकरी आहेत, त्यांच्या शेतात जलतारा व्हायला लागलाय, ते पण पाणीदार व्हायला लागले. तर आणि या माध्यमातून एक जलक्रांती उभी राहिली.
आणि आज तुमच्या माध्यमातून हे जे काही तुम्ही अगोदर व्हिडिओ केले आणि सबंध देशाला दाखवले, जगाला दाखवले, त्या माध्यमातून शेतकऱ्याला एक विश्वास आला. मला एका एका दिवशी हजार हजार फोन येत होते की सर हे किती सुंदर आणि किती सहज सोपं तुम्ही केलंय. बरं, याच्यातली दुसरी विशेषता एक आहे की स्वतः शेतकरी पण करू शकतो. आता मी 50 एकरचा मालक आहे, मी JCB जर आणली तर 10 घंट्यात माझे 50 खड्डे होतात 10,000त.
बरोबर.
आणि दगड तर मला फुकटच येतं. मनरेगाच्या कित्येक विहिरीचे शेतकरी म्हणतात आमचे दगड घेऊन जा, ट्रॅक्टर लावायचं आणि आणून टाकायचं बस.
बरोबर. त्यांचं रान खाली, त्यांचं रान खाली होते. हो.
तर म्हणजे स्वतः पण करू शकतात. मग आता काही शेतकऱ्यांचे मला फोन आले की सर नाही, तुम्ही एकदा व्हिजिट करा, तुम्ही आम्हाला मार्कआउट काढून द्या, तुम्ही उतार करा, तुमचे पाय लागू द्या.
बरोबर.
म्हणजे अशा पद्धतीनं शेतकऱ्यांनी डोक्यावर घेतलं. हे माझं श्रेय नाही, हे गुरुदेवांचं, आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाचं श्रेय आहे. मग मी बऱ्याच शेतकऱ्यांकडे गेलो, मोठमोठ्या.
हो.
मला उदाहरण सांगायचं तुम्हाला, थेऊर गणपती आहे ना, तिथले विपिन शहा नावाचे JD फार्मचे मालक येतं.
हो. बरोबर.
60 एकरमध्ये त्यांनी जवळपास 100 शोषखड्डे केले.
बर.
म्हणजे त्या शेतकऱ्यांची तर तुम्हाला मी कहाणी सांगतो. मुळामुठा नदीच्या काठावर 53 एकर शेत आहे, 10 विहिरी, 51 बोरवेल्स येतं आणि एप्रिल मेमध्ये पूर्ण फळबागांना टँकरनं पाणी द्यावं लागतंय.
हो. बर. बर.
त्यांनी ज्यावेळेस जलताराचा व्हिडिओ पाहिला त्यावेळेस मला गाडी पाठवण्याची तयारी केली, पण मी स्वतः गेलो. त्यांनी 4 JCB, पूर्ण ट्रॅक्टरची यंत्रणा माझ्यासमोर त्यांनी जवळपास 100 शोषखड्डे केले आणि या पावसामध्ये ते स्वतः चमत्कार अनुभवत आहेत.
वा.
दररोज मला एक व्हिडिओ टाकतायत.
बर.
अशा असंख्य ठिकाणी आता व्याख्यानाचे कार्यक्रम सुरू आहेत, शेतकरी बोलतायत. आजचा सकाळचा अनुभव दीपक भाऊ तुम्हाला सांगतो, मला आनंदानं सांगावं वाटेल शेतकरी मित्रांना, वाशिम जिल्ह्यातल्या तामशी गावातल्या एका तरुण शेतकऱ्यांनी जवळपास 35 शेतकऱ्यांनी एक गट तयार केलेला आहे, शेती सहाय्यता गट.
हो. हो.
ग्रुपनं शेती करतायत ते.
हो.
त्या मुलानं मला व्हॉट्सॲपवर आज एक ठराव पास केलेला टाकला.
बर.
त्या ठरावात मी आत्ता सकाळी वाचलं की डॉक्टर पुरुषोत्तम वायाळ यांचा जलतारा प्रकल्पाचा यूट्यूबवर आम्ही व्हिडिओ पाहिला आणि आम्ही एवढे प्रेरित झालो की आम्ही सगळे तरुण मुलं एकत्र येऊन आज हा ठराव पास करतो की डॉक्टर पुरुषोत्तम वायाळ सरांनी आमच्या गावात यावं, आम्हाला मार्गदर्शन करावं आणि आमचा गाव जलतारा करण्यासाठी तयार आहे.
हो. हो. वा वा.
आम्ही स्वयंप्रेरणेने जलतारा करतोय आणि आम्हाला पाणी उपलब्ध झालं तर आम्ही निश्चित करोडपती शेतकरी होऊ. फक्त जलताराच्या मार्गदर्शनामुळं हे आम्हाला आज हा आत्मविश्वास आला.
बरोबर.
म्हणजे आज तरुण मुलं जर शेती सहाय्यता गटाचा ठराव पास करत असतील तर याच्यापेक्षा मोठी उपलब्धी काय असू शकते.
बरोबर.
म्हणून सगळ्या शेतकरी मित्रांना, तरुणांना माझं आव्हान आहे की परत शेतीला दिवस येणार आहेत आणि शेती करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं साधन जे लागतं ते पाणी आहे. जलतारानं हे सत्यात उतरवलेलं आहे. छाती ठोकपणे तुम्हाला सांगतो मी की तुम्ही निश्चित जलताराचा प्रयोग शेतात करा आणि पाणीदार शेतकरी बना, लखोपती शेतकरी बना, हाच आमच्या जीवनाचा संकल्प आहे.
नक्कीच. शेतकरी भावांनो, मला एक सांगावंसं वाटतं, शासनाने किंवा सिस्टीमने कुठल्याही तुम्हाला पिकाला अनुदान, तुमच्या बहीण योजना, ताजी योजना, आणखी कोणत्या कोणत्या योजना किती जरी आणल्या तरी स्वकष्टाची आणि स्वतःच्या जमिनीतली भाकर म्हणा किंवा मग उत्पन्न म्हणा वेगळं असतं आणि ते फार पुरणारं असतं. ह्या योजना कधीही जन्मभर पुरत नाहीत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला ज्यावेळेस शेती करायची त्यावेळेस काय लागतं तर पहिली गोष्ट माती आणि पाणी, कष्ट नंतरची गोष्ट आली. आणि जर हे करायचं असेल तर सरांचा जो जलतारा प्रकल्प आहे हा जलतारा प्रकल्प फार सोपा सरळ आहे. सरांनी पूर्ण पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहेच. आणि त्याचं जे कमेंट आल्या होत्या की त्याचं भाऊ आम्हाला पूर्ण जलतारा समजला, पण याचं खरं रिझल्ट तुम्ही आम्हाला दाखवा. तर सरांचा 4 वर्षापूर्वीचा असलेलं संशोधन, त्याचं रिझल्ट, त्याची पावती, त्याचा निकाल जो काय आहे तो इथं आहे. तुमच्याकडं पाणी जर असेल तर तुम्हाला कुठल्याही योजनेची जेमतेम गरज पडणार नाही, असं काम सरांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि मला अभिमान वाटतो की मी अशा विहिरीवर येऊन बसलेलो आहे.
दीपक भाऊ, मला एक परत शेतकऱ्यांना आव्हान करायचं आहे, मी तुम्हाला थोडं थांबवतो की आज शेतकऱ्यांची अशी मानसिकता झालेली आहे की आमच्या गावाला धरण व्हावं म्हणजे आम्ही पाणीदार बनू, आमच्या गावाला एखादा कॅनल यावा मग आम्ही पाणीदार बनू, आमच्या गावाला पाईपलाईन व्हावी मग आम्ही पाणीदार बनू, किंवा आमच्या गावाला एखाद्या नदीवर मोठमोठाले बंधारे व्हावे मग आम्ही पाणीदार बनू.
हो, नक्की नक्की, बरोबर, बरोबर.
मित्र, जलतारानं हे सिद्ध करून दाखवलंय की कुठलीही साधन सामुग्री म्हणजे ह्या ज्या काही मी गोष्टी सांगितल्यात तुम्हाला, नदी नसू द्या, तळं नसू द्या, धरण नसू द्या, बंधारे नसू द्या, कुठलाही सोर्स नसताना जर गावाच्या 1000 2000 जे काही तुमचं शिवार आहे याच्यावर जर तुम्ही तेवढे एकरी एक शोषखड्डा जर केला आणि त्यात दगडं जर भरले आणि आम्ही सांगितलेल्या टेक्निकप्रमाणे जर मेंटेनन्स सातत्यानं करत गेले तर मी तुम्हाला बॉन्डवर लिहून देतो की तुमचं गाव 100% पाणीदार होईल. आणि हे आम्ही केलं दीपक भाऊ, जो माझा पहिला व्हिडिओ तुम्ही केला पांढुर्ण्याला, तिथं कुठलाही सोर्स नाही पण गाव पूर्ण पाणीदार आहे.
बरोबर. बरोबर. टेकडावर असलेले आणि डोंगरावर असलेले गाव आपण मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत, त्याचे व्हिडिओ आपण आता समोरच्या भागामध्ये टाकणार आहोत. आणि तुम्हाला सांगतो, सोपी पद्धत आहे, तुम्ही कोणीही करू शकता, स्वतःच्या पैशाने सुद्धा करू शकता आणि रिझल्ट तुमच्यासमोर आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. झालेल्या चर्चेमधून बरेचसे प्रश्न परत सुटले असतील. प्रश्न निर्माण होण्यासारखा हा विषय नाही आहे, हा खूप सोपा पर्याय आहे. आणि श्री वायाळ सरांनी जो काही मार्ग शेतकऱ्यांना जलताराच्या रूपाने दाखवलेला आहे त्या मार्गाने शेतकरी 100% नाही 101% हा पाणीयुक्त होईल. आणि पाणी झालं शेतीमध्ये की त्यांनी एकर 2 एकर शेती जरी केली त्याचं घर तार चांगलं चालेल एवढं तर त्याच्यातून पिकवू शकतो. वेगळ्या गरजा वेगळ्या. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. सरांनी जी काही माहिती अजून आपल्याला उपलब्ध करून दिली, त्यानंतर त्यांची ही जी संशोधनाची विहीर आहे ही आपल्याला दाखवली, त्याबद्दल आपण सर्वांच्या वतीने धन्यवाद मानतो. सर धन्यवाद. राम राम, जय गुरु.
धन्यवाद. जय गुरुदेव, जय गुरुदेव, राम राम.